जनसुरक्षा कायद्याविरुद्ध जळगावात निषेध. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आज जळगाव जामोद येथील तहसील चौकात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा कायदा रद्द करा, लोकशाही वाचवा अशा घोषणा देत आंदोलकांनी आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनात महाविकास आघाडीचे नेते तसेच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलकांनी या कायद्यामुळे सामान्य नागरिकांचे अधिकार आणि स्वातंत्र्य धोक्यात येत असल्याचा आरोप करत तो तातडीने रद्द करण्याची मागणी केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी अनेक नेत्यांनी आपले विचार मांडले आणि लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. आंदोलन शांततेत पार पडले तरीही जनतेत मोठा संताप आणि अस्वस्थता पाहायला मिळाली. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.
सुरक्षा कायदा केलेला आहे तो विरोधी पक्षाला दाबण्याचा, आवाज दाबण्याचा एक प्रकारे त्यांनी कायदा केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज महाराष्ट्रभर महाविकास आघाडीतर्फे आम्ही तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून एसडीओ तहसीलदारामार्फत महामहिम राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. हा जर तत्काळ कायदा रद्द केला नाही तर महाविकास आघाडीतर्फे आम्ही पूर्ण जिल्हा महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करू असा आज आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा देत आहोत.
महाराष्ट्र शासनाने मंजूर केला त्या कायद्याने जनसामान्यांचा आंदोलनाचा, त्यांची मागणी रेटण्याचा हक्क हिरावून घेतला आहे. अनागोंदीशाही, हुकुमशाही निर्माण करण्याचा हा शासनाचा या कायद्याच्या माध्यमातून प्रयत्न आहे. हा असा काळा कायदा, जनतेवर, सामान्य माणसावर अन्याय करणारा कायदा रद्द करणे हे काळाची गरज आहे. त्यामुळे त्यासाठी आम्ही आज रोजी माननीय तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन पाठवलेले आहे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.